माझं नाव दीपिका आहे. माझं पहिलं लग्न बी झालेलं होतं पण आत्ता मी. अरे नवऱ्याने सोडलेली ही बाई? आणि त्यात तुझ्यापेक्षाही सात वर्षांनी मोठा. तुला जगात हीच मिळाली होती का प्रेम करायला? विमलताईंचा पारा चढला होता. आपल्या मुलाचं म्हणजेच सागरचं एका घटस्फोटित आणि वयाने मोठ्या असलेल्या दीपिकावर प्रेम आहे हे समजताच त्या गावावरनं मिळेल ती गाडी पकडून पुण्याला आल्या होत्या. माझ्या घरात त्या आल्या आणि बोलू लागल्या. बोलणी सुरू होती. अगं बाई हे काय बोलतेस? सागर विमलताईला म्हणाला. एक मिनिट सागर, मला बोलू दे. तितक्यात मी दीपिका म्हणाली, काकू, पहिली गोष्ट म्हणजे मला नवऱ्याने सोडलं नाही तर त्याला मी सोडलं. आणि हो, मी आहे वयाने मोठी पण आजकाल अशी कितीतरी लग्न बघायला मिळतात. ती शांतपणे म्हणाली, हे बघा. ही बघ कशी बोलतेस माझ्याशी. हिला काही लाजही नाहीये. पण तू तरी लोकांचा विचार कर सागर. विमलताई म्हणाल्या, अगं आई, आम्हा दोघांचं नातं जगासमोर आणणे अवघड जाणार आहे. कारण मी ज्या कंपनीत कामाला आहे त्या कंपनीत दीपिका बॉस आहेत आणि ती मी तिच्या हाताखाली काम करतो. दीपिकाचा पैसा बघून मी तिला प्रेमात अडकवलं असं लोक मला बोलणार आहेत. आणि कमी वयाच्या आपल्या एम्प्लॉईसोबत प्रेम करते म्हणून दीपिकाला सुद्धा तितकेच दोष देणार आहेत लोक. पण आम्ही दोघांनी मनाची तयारी केली आहे. सागर विमलताईला म्हणाला, अगं का माझ्या लेकाच्या आयुष्याशी खेळतेस? या वयात का तुला लग्न करायचं आहे? मग का नाही शोधला तुझ्या वयाचा एखादा चाळीशीतला माणूस? विमलताई दीपिकाला उद्देशून म्हणाल्या, काकू, आम्ही एकमेकांवर प्रेम करतो आणि माझा घटस्फोट झालेला आहे म्हणून मी पुन्हा लग्नाचा विचार करू नये का? मी म्हणाले, कशाला करायचं आहे पुन्हा लग्न, पण गप्प गुमान उरलेलं आयुष्य घालवावं की. आमची सुमी बघ, सहा महिन्याचा संसार केला आणि तिचा नवरा देवाघरी गेला. आत्ता आहे त्या परिस्थितीचा स्वीकार करून विधवा म्हणून जगते ना. काय रे सागर, तुझी बहीण कधी बोलली की तिला प्रेम करायचा अधिकार आहे, लग्न करायचा अधिकार आहे? संस्कार आहे माझे तिच्यावर. तिचं लग्न लावलं तर सासरकडची मंडळी काय बोलतील? विमलताई सांगत होत्या. आई, मी तुला हजार वेळा सांगितलं की सुमीचं लग्न लावून तिला पुन्हा स्वप्न रंगू दे, पण तू पोरीचा नाही तर जगाचा विचार करतेस. सागर बोलला. संस्कार हे संस्कार मला माझ्या आईवडिलांनीही दिले होते. नवऱ्याची मर्जी सांभाळायची, त्याच्या आनंदात स्वतःचा आनंद शोधायचा वगैरे वगैरे. आर्किटेक्चरचं शिक्षण मी पूर्ण झाले आणि वडिलांनी माझे लग्न लावून दिले. चांगल्या हुद्द्यावर काम करणारा एका इंजिनियर मुलगा. आई-वडिलांना त्याचं स्थळ खूप आवडले. लग्नानंतर त्याने मला नोकरी करण्याची सहमती दिली नाही. आत्ता मी घर सांभाळून माझे आयुष्य आहेत मला वाटायचे. पण शिस्तीचा होता तो, अगदी कडक शिस्तीचा. त्याला घर नेहमी स्वच्छ लागे. जरा धूळ कचरा सहन होत नसे. जेवण पण अगदी परफेक्ट लागायचं. जरा मीठ जास्त चालत नसे. मी पण वेडी दिवसभर घराची साफसफाई करणे आणि त्याच्यासाठी चांगला स्वयंपाक बनवणे हेच करत बसायचे. पण एक दिवस त्याला डायनिंग टेबलवर डाग दिसला तर त्याने मला साडीने पुसायला लावला. एकदा भाजी तिखट झाली तर त्याने मला मारहाण केली. सुरुवातीला वाटायचे तापट स्वभाव आहे, काळानुरूप बदलेल, पण नाही. मारहाण वाढत गेली आणि बायको ही फक्त घरकाम करणारी आणि त्याची इच्छा नसतानाही शरीरसुख भोगायला देणारी साधन बनली. आई-वडिलांना सांगितले पण ते हेच संस्कारामध्ये आले. बदलले तो असा सल्ला दिला. शेवटी माझ्या बहिणीने मला साथ दिली आणि मी घटस्फोटाची मागणी केली. सहजासहजी त्याने घटस्फोट दिला नाही, पण मी सुद्धा मागे हटले नाही. त्याच्यापासून वेगळी झाल्यावर नोकरी केली. या क्षेत्रातला अनुभव आल्यावर स्वतःची आर्किटेक्चर फर्म काढली आणि आज इथपर्यंत येऊन पोचले. इतक्या वर्षात लग्न करायची इच्छाच नव्हती. कदाचित त्याने माझ्या शरीरावर आणि मनावर केलेला घाव भरून निघायला वेळ गेली. वर्षे सागर ऑफिसमध्ये येऊ लागला. त्याचा तो अल्लडपणा, वेंधळेपणा मला आवडू लागला. उद्याची काळजी करून आजचा क्षण खराब करायचा त्याला आवडत नाही. त्याचं हे ॲटिट्यूड मला आवडलं. मी बोलले, हो आई. दीपिकाचा समजदारपणा, एखादा प्रॉब्लेम शांतपणे हँडल करण्याची तिची क्षमता मला भावली आणि आम्ही नकळत एकमेकांच्या प्रेमात पडलो. सागरने विमलताईला सांगितले, काकू आणि तुम्ही एकदा तरी सुमीला विचारलं का तिला काय पाहिजे ते? तिला खरंच आयुष्यभर विधवा म्हणून जगायचं आहे का? तिची काही स्वप्न, आकांक्षा आहे का? सुमी काय आणि मी काय, नवरा नसला की स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलूनच जातो. तुम्ही मगाशी म्हटलात तसं नवऱ्याने सोडलेली बाई ही माझी ओळख आहे. पण का? मी त्याला घटस्फोट दिला आहे. त्याच्या जाचाला कंटाळून तो चुकीचं वागत वागला याची मला शिक्षा का?
माझा घटस्फोट झाला म्हणून मी पुन्हा संसाराची स्वप्न बघू नये का? आणि लग्न केलं तर एखाद्या घटस्फोटित माणसाशीच का करावं? आणि वयाचा मुद्दा सांगायचा झाला तर प्रेमाला वय नसतं, मी विमलताईंना म्हणाले.
परतीच्या प्रवासात सागर आणि.
ते काही पण असू दे, आमच्या गावाकडची साधी माणसं, सागर शहरात येऊन डोकं फिरलंय, हे लग्न मला मान्य नाही, असं म्हणून विमलताई सागरला घेऊन तिथून निघून परतीच्या प्रवासात सागर आणि दीपिकापेक्षा त्यांना सुमीचा विचार जास्त सतावत होता. घरी पोचल्यावर त्यांनी सुमीला विचारलं, सुमी, थोड्या वेळासाठी विसरून जा, तू विधवा आहेस. तुला हे आयुष्य कसं जगायचं आहे मला सांग. आई गं, असं का विचारतेस? सुमी म्हणाली. सांग मला, विमलताई बोलल्या. आई, खरं सांगू, मला पण शहरात जाऊन नोकरी करायची आहे. स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. आणि आणि सुमी बोलता बोलता थांबली. आणि काय सुमी? बोल. आई ताई ओरडल्या. आणि मला पुन्हा संसार थाटायचा आहे. मला पुन्हा लग्न करायचं आहे. कोणीतरी माझ्यावर प्रेम करावं, मी कुणाला तरी जिवलग मानावं असं वाटतं गं आई. मला ही जगाची सहानुभूती न नको. मला कोणीतरी समजून घेणारं हवंय, सुमी बोलली. तसं ताईंनी तिला उराशी कवटाळले आणि माझी लेक म्हणून रडू लागले. त्या रात्री विमलताईंचा डोळा लागला नाही. सतत सुमीचा चेहरा डोळ्यासमोर येत होता आणि माझं बोलणं आठवत होतं. त्या सकाळी लवकर उठल्या. सागरला सोबत घेऊन पुन्हा माझ्याकडे निघाल्या. प्रवासात त्या सागरसोबत काहीच बोलल्या नाही. सकाळी सकाळी त्या माझ्या घरी सागरला घेऊन आल्या आणि पोरी, माफ कर मला. काल तुला नाही नाही ते बोलले. तुझ्या आणि सागरच्या नात्याविषयी बोलताना तू सुमीबद्दल माझे डोळे उघडले. खरंच तू काय आणि सुमी काय. आयुष्य रंगीत करण्याचा, पुन्हा संसार बघण्याचा तुम्हा दोघींना अधिकार आहे. म्हणूनच मला तुझं आणि सागरचं नातं मान्य आहे. तुम्हा दोघांच्या लग्नात मी तयार आहे. आणि हो, सुमीला सुद्धा तिच्या पायावर उभं करणार. विधवा म्हणून तिला नाही जगवणार, विमलताई बोलल्या. तसं मी झटकन मिठी मारली त्यांना मिठी मारली आणि दोघींच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहू लागले. आणि काही दिवसांनी सागर आणि माझा लग्न सोहळा पार पडला. वाचक हो, कथा कशी वाटली ते नक्की सांगा. तुमचं याविषयी काय मत आहे तेही सांगा. कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा.